Gojiri Kitchen Garden आपलं स्वागत आहे. आणि पाहू शकता हे शेवग्याचं झाड आहे आणि भरपूर सारी फुलं आलेली आहेत. पानं कमी आणि फुलं जास्त झालेली आहेत आणि त्याप्रमाणे शेंगा देखील आता यायला लागलेल्या आहेत. उन्हाळा लागला की शेंगा देखील भरपूर येतात. तसंच फुलं पाहू शकता तुम्ही, फुलं देखील खूप आलेली आहेत आणि शेंगा देखील छानपैकी आलेली आहेत आणि बारीक बारीक शेंगा देखील आहेत पाहू शकता आणि फुलं अफाट आहेत. तर आज आपल्याला मस्तपैकी शेवगा फ्राय करायचा आहे. तर माझ्या चॅनलवरती असणाऱ्या सर्व गोड ताईंना माझा नमस्कार आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला आपण तयारी करूया. शेवगा तोडून आणलेला आहे आणि मस्तपैकी आता शेवगा आपण कट करून घेऊया. जास्त बारीक पण नाही तुकडे करायचे आणि साल पण जास्तीची काढायची नाही. अशा पद्धतीमध्येच आपण साल काढून पाण्यामध्ये टाकायची आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मस्तपैकी कुरकुरीत असे आपल्याला शेवगा करायचा आहे. याआधीही मी व्हिडिओ शेवग्याचे भरपूर टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर जास्त साल न काढता अशाच पद्धतीमध्ये आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आणि आता पाण्यामध्ये आपण ठेवणार आहोत. शेवगा निवडताना जरा जाडसरच निवडायचा. तर अशा जाड पद्धतीमध्ये थोडासा घेतला की खायला देखील छान लागतो, चवदार लागतो. त्याच्यामुळे शेवगा आपण स्वच्छ धुवून घेऊया, पाणी काढून टाकूया. चूल चांगली पेटली आहे, तवा ठेवूया आपण. पाणी टाकायचं आहे. आता पाणी छान गरम होऊन द्यायचं आहे. तर पाणी छान गरम झालेलं आहे, यामध्ये आपण शेवगा टाकूया. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक दोन मिनटंच वाफ काढायची आहे. एक दोन तीन मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया आणि वाफून नाही घ्यायचा, अगदी थोडासा हलका असा दबायला लागला की काढून घ्यायचा आहे. हे सर्व शेंगा काढून घेऊया. शेवग्यामध्ये उतरला पाहिजे, म्हणजे चवीला छान लागतात. तव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, जास्त तेल नाही टाकायचं, फक्त फिरून घेतलेलं आहे, थोडंसंच तेल टाकायचं आहे. आता मस्तपैकी आपल्या शेंगा ह्या वाफवलेल्या आहेत, शेंगा ह्या थोड्या थंड झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण मसाला टाकूया. थोडीशी हळद, लाल तिखट, तुमच्याही आवडीनुसार घेऊ शकता मसाले तुम्ही, आणि वरून थोडंसं मीठ, हा कारण आपण मीठ आधीच टाकलेलं आहे त्याच्यामुळे बेतानेच मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया.
तर पाहू शकता सर्व मसाला व्यवस्थित लागला गेला आहे. अशा असाच मसाला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ते आपण मिक्स करून घेऊया. शेंगा घेतलेल्या आहेत ते अशा घोळून घ्यायच्या आहेत, कोटिंग करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीमध्ये सर्व शेंगा मी करून घेणार आहे. पाहू शकता अशा पद्धतीमध्ये आपण मस्तपैकी कोटिंग करून घेतलेलं आहे. तेल देखील छान गरम झालेलं आहे. जास्त कडकडीत तेल करून घ्यायचं नाही, मीडियममध्ये ते आपण ठेवून घेऊया. एकाच वेळेस जास्त नाही घालायच्या, थोड्याशाच घालून घ्यायच्या आहेत. जागेवरतीच आपल्याला आलटीपलटी करून घ्यायच्या आहेत. आणि जास्त आच लावायची नाही, मग जास्त जाळावरती पण ह्या करायच्या नाहीत. अगदी मंद आचेवरतीच मस्तपैकी खरपूस अशा करून घ्यायच्या, म्हणजे चवीला छान लागतात. तर जागेवरतीच आपण थोडंसं आलटीपलटी करून मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत करून घेऊया. कुरकुरीत होईपर्यंत. तर पाहू शकता आपला मस्तपैकी शेवगा हा फ्राय झालेला आहे. तर अशाच पद्धतीमध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा. तो मस्तपैकी कुरकुरीत झालेला आहे. आता हा काढून घेऊया आपण. तर पुन्हा आपण थोडंसं तेल टाकूया. जास्त तेल नाही टाकायचं, थोडंसंच तेल टाकायचं आहे. आणि पुन्हा एकदा सर्व शेवगा आता आपण अशाच पद्धतीमध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे शेवगा फ्राय करून पहा, चवीला खूप छान लागतो आणि अगदी झटपट होतो. अगदी पाच मिनिटांमध्येच मस्तपैकी आपला शेवगा फ्राय होतो आणि मस्तपैकी कुरकुरीत झालेला आहे. तर अशाच पद्धती तर आता हा शेवगा आपण काढून घेऊया. आज केलेला शेवगा फ्राय जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच असा शेवगा खूप चवीला छान लागतो. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि लाईक करायला अजिबात विसरू नका.